Hi friends. Hi friends. Welcome to Saint.
Hi friends.
Good morning friends.
Hi friends, welcome to Yours-Anjali-Vlogs. तर आम्ही जात आहे शाळेत, आहे की नाही लड्डू?
हो.
मुलांच्या शाळेत जात आहे सोबत सोडायला. <laughs> माझा गळा बसलेला आहे तर व्यवस्थित आवाज येत नाहीये, पण काही नाही होत, व्लॉग तर कंटिन्यू करू आपण. थोड्या वेळाने तेच सेट होते. <laughs> आहे की नाही मम्मी लड्डू?
हो.
बघा मस्त रेडी झालेले आहे आणि चालले. थोड्या वेळाने यांनी पण जातात ऑफिसला, मग मी एकटीच राहते घरातले काम करत. कामं झाल्यानंतर टीव्ही मोबाईल दोन्ही पाहत. <laughs> शाळेची मुलं बघा जात आहे. वेळ झालेला आहे, आणखी तीन मिनिट आहे साडेआठ वाजता. डॉगीचे पिल्ले बघा दोन छोटे छोटे दूध पाजत आहे. तर शाळेच्या जवळपास आले आपण. आता आतमध्ये मुलांना सोडून येते मी जाऊन, कारण आतमध्ये आता गाडी टाकू शकत नाही. चला लवकर लवकर या.
प्रेयर टाईम.
हा प्रेयर होत आहे खरंच का?
प्रेयर. नाही.
चल.
हो ना.
तर मम्मू लड्डूचं स्कूल आहे तिकडे, मोठ्यांचं आहे टेन्थ पर्यंत, आणि इकडे छोट्या मुलांचं. डॉगी पा कसं पाहत आहे.
Bye mummy.
बाय मामू लड्डू, बाय बाय. एकदा तरी मागे वळून बघतात. चला आता मी पण जाते. फायनली मुलांना तर शाळेत सोडली आता जाऊन, आणि दोन तीन वेळा त्यांनी बरोबर थोडं पुढे गेल्यानंतर परत परत पलटून पाहून बाय बाय करत होते. रोज तसेच करतात म्हणून थोडा वेळ थांबा लागतं तिथे. आणि आत्ताच घंटा वाजलेला आहे पहिला, आणखी एक सेकंड घंटा वाजला का झालं मग शाळा भरते. चला भेटू आणखी पुन्हा समोर, कंटिन्यू करू व्लॉगला. आता कुठे जात आहे ते दाखवते.
प्रॉब्लेमच आहे, आलापल्लीचं पाणी काही छान नाही आहे एवढं की, त्याच्यामुळे आम्हाला आरोचं पाणी आणून प्यावं लागते.
आवाज येत आहे का खरंच? असे अडू बोलतात म्हणून आमचा आवाज कोणाला येते का नाही का? तर आम्हाला सध्या माईक घ्यावा लागणार.
कुठे चाललो आपण?
आरोचं पाणी आणायला.
फिल्टर वॉटर आणायला जात आहे, कारण आलापल्लीचे पाणी काही ठीक नाही आहे, त्यामुळे आम्हाला पाणी आणायला जावं लागत आहे.
हा हा.
तर आता फिल्टरचे पाणी घेऊन परत आम्ही घरी जाणार. आम्ही आलेले आहे आता पाणी आणायला, इथूनच पाणी घेऊन जाते. चला तर आता पाणी घेतले आहे आणि जात आहे. आणि रस्ता छोटा असल्यामुळे इथे पूर्ण गर्दी गर्दी झाला होता, म्हणून थोडा वेळ थांबले आम्ही. एकेकाच्या गाड्या गेल्यानंतर आता आम्ही आमचं कार काढले आणि जात आहे. आता आज पाऊस येणार काय का, आभाळ आभाळ आहे खूप. व्ह्यू बघा कसा आहे, पाऊस येणार असं वाटत आहे. तर आता आम्ही पेट्रोल पंप इथे येत आहे आणि डिझेल भरून घेणार कारमध्ये. तर फायनली डिझेल भरून घेतले गाडीत, कारण कधी गावाला जायचं राहिलं तर पुन्हा इकडे यावं लागतं. एवढं फिरण्यापेक्षा अगोदरच भरून ठेवून घेतलं, काही टेन्शन नाही राहत त्यामुळे. आणि आता जात आहे घरी. आहे का
हा.
चाललं ना आता घरी? चला.
खोकला झाला वाटते.
तर हे बस स्टँड आहे, आलापल्लीचं बस स्टँड. आणि वाव, झाडं चालले गुलाबाचे बघा. पण काय करता आपण, लावतो पण.
भाजीपाला आहे तिथे छान.
हो, भाजीपाला आहे.
खेड्यातले लोक
हम्म नाही, एवढ्या गर्दीत मी नाही जात.
घेते का जाऊन?
Over acting. झाडाला बघा किती सुंदर फुलं लागलेले आहे. मी लावलेलं नाही, अगोदरपासूनच हे झाड आहे. आमचे डॉगी बघा कशी बसलेली आहे, खूप ऍक्टिंग करते ही. Doggy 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 doggy.
खूप पाऊस येत आहे आणि अंगण धुवून टाकले आणि रांगोळी टाकल्यानंतर खूप पाऊस येत आहे. तेच अगोदर आला असतं तर मी अंगण पण धुतली नसती. पाणी टाकल्यानंतर पाऊस येत आहे. तेच अगोदर आला असता तर एवढं पाणी वेस्टेज नाही झालं असतं.
नाही तरी टाकावंच लागतं.
हो, टाकावं तर लागतेच, पण तेवढा तर नाही लागत होता ना. पूर्ण धु धुवून छान रांगोळी टाकल्यानंतर हे पाऊस स्टार्ट झालेला आहे. यांनी ओले झाले, बाहेर होते. आता चहा मांडते आणि चहा पिते.